तिचा नवरा दारू पितोय, काय त्या पेताड्यांचं खरं असतंय आणि कशाच त्यांचं तिखट आहे, त्यांचं तिखट काय बरोबर नाही.
तुझं तिखट घेऊ दे का बाबा, दे तुला, तुला तसं वाटत असेल तर तुझी तुला दे, तू ये ये काय बस, आम्ही नाही म्हणलोय. आ अरे कसं असतं माहित आहे का, या दुसऱ्याच्या आयुष्यात जर त्यांचं चांगलं चालू आहे, ती चांगली आनंदात आहे, ती लेकरा बाळात खुश आहे ती, तर तुमच्या पोटात काय मिठाचा खडा पडतो या? का वाईट कमेंट करताय या?
तीच आहे त्या बिचारीनं आपल्याला जी क दादा किंवा ताई कोण बी असेल कसं किलो तिखट आहे म्हणून कमेंट केलं की ही बिचारी त्याला कमेंट करून सांगतीय पाचशे रुपये किलो तिखट आहे. ताई आमचं तिखट राहू दे विकायचं, तुम्हीच तिखट चालू करा आणि तुमचं चारशे रुपये न द्या, पाचशे न द्या, नाहीतर अडीचशे न द्या, करा तुम्ही व्यवसाय चालू, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो.
तिला कोणी तर जगात किती माणसं चांगली आहे ती किती वाईट आहे ती देवालाच माहिती बाबा. पण खरंच गरीबाच्या माग जर एकदा हात धुवून लागली ना ही असली वाईट माणसं, तर जोपर्यंत ती माणूस संपत नाही तोपर्यंत ती माणसं ढिली पडत नाही ती. पण ती जरी संपली तुम्ही पण संपणार आहे एक दिवशी, एवढं मात्र लक्षात ठेवा. जेवढा तुम्ही दुसऱ्याला त्रास द्याचाल ना तेवढं तुमच्या पदरात पडणार आहे. कारण की कसं असतं, एखाद्याचा धुवा लय वाईट लागतो. तर बघा आज घेतली ती अंडी बनवायला दादूला अंकुरला. इथं ठेवलंय मी लसूण कोथमीर आणि खोबरं चिचून. इथं घेतलंय आपलं काळं तिखट. आता कसं झालंय माहित आहे का मित्रांनो, आज जरा गडबड आहे महाग, सकाळ धरणं बघा कामच चालू आहे ती. तर ही कामं झाल्याशिवाय तर काय. आता बघा ही कालवण लेकरा शिनला बघा इथं. आज म्हणलं चला होती चार दिवशी अंडी बनवूया, सकाळ सकाळ लेकरं खातेली, चपात्या ताज्या ताज्या करायच्या.
हा, चार अंडे इथे मधल्या अं, आम्हीच खा दोन
तिथे दोघ जण खावा गे, कशाला पप्पाला पाहिजे
दोघ जण दोन खाल्ली, दोन राहिली.
ते जे त्याच्या कामात जे ते दंग आहे ते.
आणि तू पण तुझ्या कामात दोन
आव हे आम्हाला बांधील कुळीचं काम आहे, रोजच आहे आम्हाला काम हे.
रोजच सुट्ट्या सुट्ट्या माहिती आहे
हा कशाची सुट्टी आहे आम्हाला, सुट्टी नाही.
आता सुट्टी आहे की ही कालून झाली.
कशाची सुट्टी आहे बाबा. तर मित्रांनो आता जातंय आपलं काळं तिखट आणि भाजी बनवायची आहे थोडीच, लय काय बनवायची नाही, कारण या असताना ती चार अंडी
बघा मित्रांनो, यात काय काय टाकलं सांगतो. काय काय टाकलं सांग. खोबरं, कोथमीर आणि लसूण,
आणि लसूण आहे, बाकी काय नाही. जरा मोठवाडं चेचलंय बरं का, हे बघा बघा तुम्ही, बारीक काय चेचलं नाही.
हा
थांब्याव चचलय,
काय केलंय
थांब्याव चचलय.
तिकडे पप्पाच काय चालू आहे बघ,
काय चालू पप्पा?
चालू आहे ना बरणीत भराई.
होय. आणि इकडे मम्मी धोका गेला आपला इसूर कडाई.
कसा कलर आला या.
इसूर म्हणतोय न ग बाबा, जायला कडाईत.
होय खायला लागतंय तुम्हाला चांगलं ना. तिकडे दादूची चालू आहे माझ्यासाठी भेंडी चिरायला.
सोडली बघा आता अंडी मस्त पाकी झाले झाले. असं घ्या तशी तोंडात टाकरा.
अंडी काय
मग काय काकानं उठवलं.
खाकाना उठला रे बाबा, खाकाना उठला.
वत पाणी कच काढून
कचकटून काय करायचंय, काल भाजी थोडी कचकटून होत
एक महिने हंडाभर पाणी हो असू दे.
तस कशाला मणी आहे तर चार, मग चार मणे पुरतीच करायची भाजी, लय कशाला करायची.
हा
आपली भाजी मैत्रिणीनं हो का तयार, कसा कट आलाय बघा बरं. तर आपल्या ह्या काळ्या यासराचं कालवण केलंय बघा मी, असं झालंय ना कुठली सुहानाची पुडी ना कुठलं कुठलाच मसाला नाही ह्यात, फक्त आपलं घरचं काळं तिखट आणि खोबरं लसूण कोथिंबीर एवढं ब म्हणजे ह्यात टाकलं या. तर आता चुलीतला जाळ इजल्यामुळं धूर लागलाय, लागाय लागलाय मला, काय सांगायचं,
काय लागायला लागलाय धूर?
धूर लागाय लागलाय.
मग फुकायचं कोण?
फुकते कशाला, हटवायचंय काय कालवण,
अग धूर सगळ्या गोठ्यात व्हायला लागलाय, फुक की माणसाच्या डोळ्यात चाललाय आणि तू फुकायचं कशाला म्हणते म्हणजे?
फुकू काय मग?
हा
होय तुम्ही म्हणला म्हणून फुकली बघा. बघा बरं कसं झालंय कालवण सांगा. बघा इकडं दादून भेंडी चिरली, बघू इकडं. दादूला म्हणलं भेंडी चिर, दादूने ठेवली इथं भेंडी चिरून शिरा. आता भेंडी पण यासराचीच करणार आहे बघा, कारण की भेंडी जरा तिखट केलं का नाही चपाती सगळं चव लागती व, म्हणून शिना मी पण आता रगील बनवती बघा भेंडी आपली. इसूर टाकून शेंगदाण्याचा कूट टाकून लसणाची उशी फोडणी देऊन. दाजी चालले तर आज माहुदाला, येताना म्हणलं दाजीला काय तर चांगलं विस खायला आणा आज, जरा जिबीला नाही चव, म्हणून विस भज घेऊन या म्हणलं, मला वडापाव आवडत नाही तर. मग दाजी म्हणलं अगं भज लय महाग आहे तर त्यापेक्षा घरी करून खा विस. घरी करायचं किती आणि खायचं किती सांगा, करोस तर लेकरं खाते ती.
घरी केलेला ढीग बरं होते ते किती बी खा संपत नाही तर.
वय वय किती बी खा संपत नाही तो कर त्यांचा आपला तवांजा लोकांनी.
आ अगं उरक की नुसतं त्याला I I अर्धा तवा भरून तेल ओतलंय.
अर्धी पळी पण नाही ना, अर्धा भगुल
अर्ध बघुल
या अर्धी पळी अर्धा भगुल कशाला
काय लागा अवघड आहे, पाईपलाईन आपल्यातली संपली म्हणून सांगितलं की.
ग बसा पाईपलाईन. एखाद दिवशी काय नवं जुनं खायला आणा म्हणलं एका तर म्हणते तर नग तसलं खायला नसतं, चांगलं नसतं, घरचं करून खावा असलं इथं बघा.
आता मला सांग, घरी तेल नाही का, बेसनचं पीठ नाही का, कांदा नाही, काय नाही, मग एकाच पैसे का घालवायचे फिकट?
ती कोणी करायचं कोणी खायचं फिकट
फुकाट पैसे का घालवाय जायचं?
बरोबर आहे मित्रांनो.
चार भजी वाटणीला येत नाही तर चौघाच्या.
ना काही ना तर चारच खायचं,
हा चार भजी खायचं म्हणलं पन्नास रुपये म्हणजे साडेबारा रुपये चार भजी, एक भाजा केवढ्याला अडीच रुपयाला. अरे घरी अर्ध पाव किलोचं कर की, किलो दीड किलो भजी होते तर खावा पोट भरून.
मॅच करायचं ते मला खाऊ सुद्धा वाटत नाही. आ कधी आवडीनं मागितलं तर कवा सुद्धा नाही. हॉटेलचं तर तोंड कसलं आहे ते सुद्धा आम्हाला माहिती नाही आमच्या आयुष्यात. पण भजे आण नाही सांगितलं प्रेमानं, जरा आणा म्हणलंय पावभर किलो, तर मला माहिती तर घरी हाय पीठ करा खावा. हे असला इथं बघा कधी आवड निवड नाही.
कसलं पाहिजे पाहिजे तर कसलं नेमकं तुला असलं इथं म्हणजे? हा त्याचं पाहिलं तर काढ.
राहून दे, मीच खायची पाला सकट खाते. काय कुणाला सांगायचं आहे आपल्याला, आपल्या जीवाला कोण नाही. सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी सगळं बनवायचं, सगळं बनवून द्यायचं, पण आपल्यासाठी पन्नास रुपयाचा सुद्धा हिसाब केला जातो. या
अहो दहा रुपये महत्वाचं आहे, पन्नास म्हणजे काय जोक वाटते काय? हा हा
एक दिवशी जायचं आहे, एक दिवशी यायचं आहे आणि एक दिवशी जायचं आहे. आलोय तोपर्यंत जेवढं खाईल पिल तेवढं संग जात या.
हम्म हम्म
काय एवढं जर पोट सगळं मारत बसलं, एवढा विचार करत बसलं तर काय उपयोगाचं नाही, कळलं का?
हम्म हम्म
म्हणून तुम्हाला केले अंड्याचं कालवण, मला लागली भेंडी करायला.
आम्हाला अंड्याचं कालवण केलंय होय. आम्ही तिघं चार अंडी केली ती होय, म्हणजे नेमकं एक अंड्या पाय भांडणं लागावती काय?
काय वन का खायला एखादा अंडा जास्त काय होतंय त्याला, बिघडतंय काय? आ
आणि दादून खाल्ल्यावर काय बिघडतंय?
दोघाला अर्धा अर्धा द्यायचं,
झाल्या वाटण्या. आणि तिसऱ्याला काय करायचं?
तिसऱ्याने एकच खाऊन गपचीप बसायचं.
ते अंड खातो मी खातो भेंडी.
कशी झाली भेंडी तर रगेल घ्या आता माझी मी खाणार आहे. तव्यातली भेंडी, काळ्या तव्यातली भेंडी चांगली लागते बघा, ती पण चुलीवरची, ती अशी
काळ्या तव्यातली म्हणजे असं म्हणजे तव सगळंच तुम्ही चुलीवर ठेवली काळच होते तर गोर राहत नाही तर.
लोखंड तव्यातली. पण लोखंड तव्यातला चवच वेगळी असते. गवारीची शेंगा असू द्या, आपलं वांगा असू द्या, आपली भेंडी असू द्या, कुठलंही काय कुठलंही आपलं काय थोडं करायचं झालं तेवढंच करून तव्यात खाल्लं का नाही चांगलं लागतं. म्हणून शिना मी तर हमेशा बघा थोडं करायचं असलं तेवढंच माझ्या पुरतं, हे आपलं तेवढंच तव्यात करायचं आणि खायचं.
बर अजून काय?
काय नाही बाया गरीबाचं काय असायचं.
गरिबांना धोर केला इथं डोळं चालले तर.
मित्रांनो एक सांगता सांगता राहिलं बघा, एक एक नाही दोन ते तीन दिवस झालं एक दो एक माणूस आम्हाला लय त्रास द्यायला लागले. एवढा त्रास द्यायला लागलाय, सांगण्याच्या पलीकडे त्रास द्यायला लागले. त्या माणसाला काय करावं लागेल सांगा तुम्ही. आ
काय कराय कमेंट टाकतोय खराब. तुम्हाला आता ती कमेंट सांगतो, स्क्रीनशॉट काय टाकत नाही, की तिचा नवरा दारू पितोय, काय त्या पेताड्यांचं खरं असतंय आणि कशाच त्यांचं तिखट आहे, त्यांचं तिखट काय बरोबर नाही.
तुझं तिकड घेऊ दे का बाबा, दे तुला, तुला तसं वाटत असेल तर तुझी तुला दे, तू ये काय बस, आम्ही नाही म्हणलोय.
आ अरे कसं असतं माहित आहे का, या दुसऱ्याच्या आयुष्यात जर त्यांचं चांगलं चालू आहे, ती चांगली आनंदात आहे, ती लेकरा बाळात खुश आहे ती, तर तुमच्या पोटात काय मिठाचा खडा पडतो या? का वाईट कमेंट करताय या?
आहे त्या बिचारीनं आपल्याला जी क दादा किंवा ताई कोण बी असेल कसं किलो तिखट आहे म्हणून कमेंट केलं की ही बिचारी त्याला कमेंट करून सांगतीय पाचशे रुपये किलो तिखट आहे. ताई आमचं तिखट राहू दे विकायचं, तुम्हीच तिखट चालू करा आणि तुमचं चारशे रुपये न द्या, पाचशे न द्या, नाहीतर अडीचशे न द्या, करा तुम्ही व्यवसाय चालू, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो.
तिला कोणी कर. जगात किती माणसं चांगली आहे ती किती वाईट आहे ती देवालाच माहिती बाबा. पण खरंच गरीबाच्या माग जर एकदा हात धुवून लागली ना ही असली वाईट माणसं, तर जोपर्यंत ती माणूस संपत नाही तोपर्यंत ती माणसं ढिली पडत नाही ती. पण ती जरी संपली तुम्ही पण संपणार आहे एक दिवशी, एवढं मात्र लक्षात ठेवा. जेवढा तुम्ही दुसऱ्याला त्रास द्याचाल ना तेवढं तुमच्या पदरात पडणार आहे. कारण की कसं असतं, एखाद्याचा धुवा लय वाईट लागतो.
आ दुवा द्या सोडून आमच्या पाठीशी स्वामी हा इथं, त्यामुळं आम्ही सगळं काय असेल ते स्वामी सोडले. तुम्ही जाणं आणि तुमच्या कमेंट जाणं, पण परत जर तुम्ही कमेंट केली अशी खराब तर मग त्याला उत्तर लय चांगलं देणार आहे
तर मित्रांनो कोण कमेंट करतंय कोण नाही, कोण करायला होतं हे सगळं आम्हाला माहिती आहे. पण कसं असतंय, झाकलेली लाखाची आणि उघडलेली लोकाची असं असतं.
लोकांची.
आम्हाला त्याचं नाव घ्यायला काय उशीर लागणार नाही, पण त्याची बदनामी आम्हाला करायची नाही. म्हणून त्यानं थोड्याच वेळात सावधान व्हावं आणि शान व्हावं. कुणाच्या सांगी वांगीनं काय करू नये. सांगी वांगीनं करूच तर स्वतःच्या बुद्धीने केलेलं लय चांगलं असतं. आणि धड देखत नंबर आहे तर फोन करून आम्हाला विचारायचं, बोलायचं. आम्हाला काय वाईट बोलायचं तर त्या फोनवर बोला, त्याचं उत्तर देईन मी, मी स्वतः देईन उत्तर.
नंबर तर आम्ही प्रत्येक शॉर्ट व्हिडिओवर टाकलाय, डायरेक्ट विचारा ना, बोला, कशाचं भ्या आहे तुम्हाला, पण असल्या कमेंट कशाला करताय?
तेवढी हिंमत नका का, तेवढी हिंमतच नाही ना, तेवढी हिंमत नाही माझ्या संग बोलायची. मी कुठल्या परिस्थितीत ना आली, कोणत्या परिस्थितीत आहे ती माझी मला माहिती आहे. आता आमचं कसं तर चांगलं चाललं तोपर्यंत तुमच्या पोटात दुखायला लागलं वय. त्यानं सांगितलं गेलं की कमेंट करती बाया, कशा पाय ग असं आ? अगं तुझ्या पोटी पाटी असतेली, लेकरं बाळा असतेली, तुझ्या बहिणीला भावाला तुला, तू अशीच वाईट करशील का? विचार त्यांच्याबद्दल चांगला विचार करावा, चांगलं बोलावं, दुसऱ्याबद्दल चांगल्या भावना ठेवावं, तेव्हा आपलं चांगलं होत असतं. दुसऱ्यांविषयी वाईट विचार केला तर ते बरोबर देव आपल्या पदरात टाकत असतो. तर बहिणीनं हे सांगण्याचं मध्ये असं, जे आपल्याला वाईट बोलतंय, जे आपल्याला वाईट कमेंट करतंय.